दैवक भाग चौथा. पहाटे घरी आल्यावर सुनीता थेट तिच्या खोलीत गेली. आत अमर आणि पोरं झोपली होती. तिने तिच्या खोलीत ती पेटी ठेवली होती. त्यानंतर तिच्या खोलीच्या वरच्या मजल्यावर असलेली तिच्या धाकट्या नंदेच्या बंद खोलीची चावी तिने खाली जाऊन ओटीवरून आणली. बापूसाहेबांनी दोन मजली बंगल्याच्या एका मजल्यावर तीन खोल्या आणि दुसऱ्या मजल्यावर दोन खोल्या बांधल्या होत्या. पहिल्या मजल्यावर अमरची आणि सोबत त्यांच्या मोठ्या आणि मधल्या मुलीची खोली होती आणि दुसऱ्या मजल्यावर महेंद्र आणि बापूसाहेबांच्या धाकट्या मुलीची खोली होती. महेंद्र काही काही महिन्यातून एकदाच गावाला येत असायचा, त्यामुळे त्याची खोली सतत बंद असायची आणि बापूंची धाकटी मुलगी गेल्याच वर्षी लग्न होऊन परदेशी गेली होती, त्यामुळे तिचीही खोली बंदच असायची. वरच्या दोन्ही खोल्या बंदच असल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर फारसं कोणी फिरकत नसायचं. सुनीताच स्वच्छता करायला जात असायची. बापूंच्या तिन्ही मुली सासरी जरी असल्या तरी त्यांच्या खोल्या अजूनही तशाच होत्या. बापू जसे मुलांना सांभाळत तसेच ते मुलींना देखील सांभाळत. म्हणून आता थकलेल्या बापूसाहेबांनी आपल्या संपत्तीची वाटणी करताना पाचही मुलांच्यात समान करायची असे ठरवले होते. जेवढा हिस्सा अमर आणि महेंद्रला मिळणार होता तेवढाच त्यांच्या तिन्ही मुलींना देखील मिळणार होता. आणि त्याच गोष्टीचा जास्त राग सुनीताला आला होता, कारण बाकी चारही भावंडे त्यांच्या त्यांच्या आयुष्यात व्यस्त असताना एकटा अमर या सगळ्या गोष्टींचा गाडा ओढत होता. खरं तर त्याला जास्त मिळायला हवं होतं, यात वादच नव्हता. पण बापूंच्या मते सर्वजण त्यांच्या त्यांच्या प्रतीने करत होते आणि ही इस्टेट वडिलोपार्जित होती, त्यामुळे त्याच्यावर सगळ्यांचा समसमान हक्क होता. सुनीताने वर जाऊन खोलीचे कुलूप उघडले. मधूनमधून सुनीताच त्या खोल्या साफ करत असायची, त्यामुळे ती खोल्या नीटनेटक्या होत्या. सुनीताने वर जाऊन खोलीचे कुलूप उघडले. अधूनमधून सुनीताच खोल्या साफ करत असल्यामुळे खोली नीटनेटकी होती. सुनीताने खाली जाऊन ती पेटी वर आणली आणि पेटीचे झाकण उघडून पाहिले. तो राक्षस त्याच्या त्या छोट्या आकारात डोळे मिटून पडला होता. सुनीताने दौलतने सांगितल्याप्रमाणे पेटीचं झाकण उघडंच ठेवलं आणि खोलीला बाहेरून कुलूप लावून ती तिच्या रोजच्या कामाला निघून गेली. इकडे सुनीताने खोलीला कुलूप लावताच दौलत पाटील त्याच्या घरी झोपलेला असताना अचानक त्याचा पलंग जोरजोरात हलू लागला. काय होतंय हे कळायच्या आतच त्या हलणाऱ्या पलंगाचा एक पाय मोडून पलंग तुटून पडला. दौलतही पलंगावरून खाली पडला. त्याने भिंतीचा आधार धरून उठायचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी कोणीतरी मागून येऊन त्याचा पाय जोरात ओढला. अचानक झालेल्या या हल्ल्याने दौलत तोल जाऊन तोंडावर पडला. त्याचा पाय धरून त्याला कोणीतरी ओढून घेऊन जात होते. त्याने त्याही अवस्थेत मागे पाहिले, पण मागे कोणीही नव्हते. तो राक्षस आपला घास घ्यायला आला आहे हे कळायला दौलत पाटलाला वेळ लागला नाही. फरफडत ओढून दौलतला एक अदृश्य शक्ती त्या खोलीत घेऊन आली होती. दौलत पाटलाचे कपाळ, ढोपर आणि गुडघे फुटले होते. रक्त यायला लागलं होतं. फरफडत फरफडत दौलत त्या बंद खोलीत आला. दौलत आत जाताच खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला. समोर त्या मोठ्या पेटीवर तो विचित्र अवतारातला राक्षस बसला होता. नेहमी दौलतला दिसणाऱ्या त्याच्या सौम्य रूपापेक्षा आताचे त्याचे रूप जास्त भयंकर होते. दौलत काहीही बोलण्याच्या अवस्थेत येत नव्हता. किलकिल्या नजरेने त्या राक्षसाकडे तो बघत होता. ज्या इस्टेटीसाठी दौलतने त्याला जिवंत केले होते त्या इस्टेटीची कपाटं समोर उघडी होती. अचानक त्यातली एक एक गोष्ट बाहेर पडू लागली आणि तिचे घाव दौलतच्या शरीरावर होऊ लागले. नोटांची बंडलं, दागिन्यांचे डबे, सोन्या चांदीची बिस्किटे, नाना प्रकारची ती संपत्ती दौलतच्या अंगावर घाव घालत होती. आणि शेवटी ती रिकामी तिजोरी जागेवरून हलली, हवेत फेकली गेली आणि धाडकन दौलतच्या अंगावर पडली. त्या क्षणी दौलत गतप्राण झाला. त्यानंतर अचानक दौलतच्या त्या खोलीला आग लागली. काही क्षणातच दौलतचा किल्ल्यासारखा वाडा पेटला. एवढा की वाळलेल्या सरणासारखी त्याची काही वेळातच राख झाली. दौलतची आणि त्याच्या दौलतीची राख झाली होती. सारा गाव त्याच्या घरापुढे लोटला होता. काय झालं, कसं झालं, कोणालाच काही समजलं नव्हतं. पण एक नक्की, दौलतने निचवृत्तीने आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जो राक्षस पुन्हा जिवंत केला होता त्याने पहिला घास दौलतचाच घेतला होता. आणि जाता जाता दौलत त्याला अशा हातात देऊन गेला होता ज्या हाताला त्या ताकदीचे फायदे तर माहीत होते पण नुकसान माहीत नव्हतं. त्याचा वापर कळला होता पण त्याला थांबवायचं कसं हे माहीत नव्हतं. दौलतने सुनीताला त्याला काम सांगायचं कसं हे सांगितलं तर होतं, पण त्याला आवरायचं कसं हे तिला माहीत नव्हतं आणि हे तिला सांगितलं नव्हतं. थोडक्यात दौलतने मरता मरता सुनीताच्या हातात एक अतिविध्वंसक बॉम्ब वात शिलावून दिला होता. त्याची वात विझवायची कशी ते फक्त दौलतलाच माहीत होते. आणि आता तो राक्षस पुन्हा जागा झाला होता बापूसाहेबांच्या गोकुळाचा घास घ्यायला.